हॅलो दोस्तो, कसे आहात? चांगले आहेत ना? चांगले जरा. मी वैशा वैशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता इथं आप्पे बनवते. इथं मी आप्पेंचं मी रात्री भिजून ठेवलं होतं तांदूळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मूठभर मठाची डाळ पण घेतली होती. हे सगळं मी बारीक करते. हे बघा या पद्धतीने. तर बारीक केल्यानंतर हे बघा मी बारीक केलं. त्याच्यानंतर मी मी ना मिक्सरमधून हिरवी मिरची, लसूण आणि आलं बी मिक्सरमधून काढून घेतलं होतं आणि हे बघा याच्यात टाकलं आणि या पद्धतीने मी हे जे बारीक करून घेतलं. आपण इडलीला ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने करायचं असतं, त्याच्यात काही नाही. आणि नंतर मग चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं. मस्त लागतात, खूप छान लागतात. तिथं त्यानंतर मग मी पॅन गरम करायला ठेवलं. हे माझं आप्याचं पॅन आहे जे मी बनवते. मी इथं माझ्या आईकडे बनवते आप्पे. इथं माझी चटणी पण झाली. इथं मी शेंगदाण्याची चटणी केली आणि खूप छान झाली होती चटणी पण, खूप सुंदर आली. शेंगदाण्याची चटणी कशी करतात तुम्हाला माहिती आहे. आणि इथं मी माझे आप्पे आता रेडी आहे, जे मी आता उलटवते. ते बघा या पद्धतीने मी पलटवले, खूप छान झाले होते. आणि याचं प्रमाण तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये आहे. तर हे बघा या पद्धतीने माझे डिश तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.